नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पिकांना सुरुवातीच्या काळामध्ये कुठल्या प्रकारची खतं द्यावीत याबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, जवळजवळ पाऊसही चांगल्या प्रकारे बरसत आहे किंवा पाऊसही चांगल्या प्रकारे होत आहे, म्हणजे वेळोवेळी पाऊस पडतो आहे आणि जवळजवळ सर्व शेतकऱ्यांची पिकंही पहिल्या डोसावर आले, म्हणजे पहिला खताचं नियोजनावर आलेले आहे. तर या काळामध्ये की पहिलं खत किंवा पहिला पिकाला कुठलंही पीक असो आपलं, की पहिला खत कोणतं जाणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, बरेच शेतकरी एन पी के स्वरूपातील खतं वापरत असतात, पण या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये किंवा सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या पिकाला कुठल्या प्रकारची एन पी के स्वरूपातील खतं जायला पाहिजे. तर मित्रांनो, प्रत्येक शेतकरी जवळ पंचवीस ते तीस दिवसानंतर म्हणजे एक महिन्याच्या अंतरावर पहिल्या डोसाचं नियोजन करत असतात किंवा पीक हे आपलं पहिल्या डोसावर आलेलं असतं. तर त्या काळामध्ये आपण एन पी के स्वरूपातील कुठली खतं वापरू शकतो. मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपलं पीक हे वाढीच्या अवस्थेत असतं, म्हणजे त्याची शाकीय वाढ किंवा जोमदार वाढ व्हावी यासाठी आपण खतांचं नियोजन करत असतो. त्यासाठी आपण नेहमी एन पी के स्वरूपातील खतं वापरतो. कोणी कोणी दहा सव्वीस सव्वीस असेल, तीन पंधरा पंधरा असेल किंवा सरळ खतामध्ये युरिया दाणेदार असेल, सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा तुमचा डी ए पी असेल, या प्रकारची खतं देत असतात. तर आपापल्या परीनं खताचं नियोजन करत असतात. पण मित्रांनो, सुरुवातीला जर खतं द्यायची असेल आपल्याला की आपल्या पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी, तर आपण युरिया प्लस दाणेदार एस एस पी म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदार फॉर्ममधलं असेल तुमचं किंवा पावडर फॉर्ममधलं असेल, ही दोन खते आपले सुरुवातीच्या काळामध्ये गेली पाहिजे. हे खतं काय करतात मित्रांनो की सुरुवातीचं आपलं पीक हे जोमदार वाढ होते आणि हिरवेगार पीक राहतं. युरियाची युरिया आपण मारत असतो किंवा एन पी के स्वरूपातील जो युरिया असेल ते आपलं वाढीचं काम करत असतं. म्हणून देताना आपण सुरुवातीला एन पी के स्वरूपातील तुमचे कुठलेही खतं असेल, बारा बत्तीस सोळा असेल, तीन पंधरा असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल, अठरा अठरा असेल, याच्यानंतर डी ए पी तुमचा एक तुम्ही देऊ शकतात. पण सुरुवातीला आपण नियोजन करायचं असेल तर युरिया, त्याच्यानंतर एक सिंगल सुपर फॉस्फेट आणि तुम्हाला जर मिश्र खत घ्यायचं असेल तर आपण एक मिश्र खताची बॅगसुद्धा तिथं आपण घेऊ शकतो. प्रति एकर जर पाहिलं आपण प्रति एकर एक एक बॅग आपण वापरू शकतो आणि हा सफिशियंट डोस आपल्या पिकाचा आहे. आणि याने काय होईल की सुरुवातीला पिकाची वाढ चांगली होईल. प्रकारे जर आपण खताचं नियोजन केलं, एक बॅग युरिया, एक बॅग दाणेदार सिंगल सुपर फॉस्फेट आणि त्यासोबत आपण एखादं मिश्र खतसुद्धा एक बॅग दहा सव्वीस सव्वीस असेल, तीन पंधरा असेल, बारा बत्तीस सोळा असेल, अठरा अठरा असेल, डी ए पी असेल, या प्रकारचं मिश्र खतांचं नियोजन आपण करू शकतो. तर मित्रांनो, या खतांनी काय होईल की आपलं पीक हे जोमदार वाढ होईल, हिरवेगार दिसेल आणि चांगल्या प्रकारे आपलं पीक टवटवीत दिसेल. लागलीच आपण जवळजवळ दुसऱ्या महिने किंवा पंधरा ते वीस दिवसानंतर, पंचवीस दिवसानंतर आपण एक दुसरा खताचा डोस आपण देऊ शकतो किंवा दुसऱ्या खताचं नियोजन आपण करू शकतो. त्यासोबत तुमचं मिश्र खतांचं प्रमाण इथं जास्त असायला पाहिजे किंवा जे मिश्र खत आपण वापरणार प्रति एकरी एक दीड ते दोन बॅगे आपण इथं वापरू शकतो. तर अशा प्रकारे जर नियोजन केलं मित्रांनो तर आपलं पीक कुठलंही पीक असो त्या पिकांना वाढीच्या अवस्थेमध्ये ही खतं जाणे खूप गरजेचे असतात. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.